नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 17 जुलै 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? बिहार राज्य सरकारने अलीकडेच सरकारी नोकऱ्यांमध्ये महिलांना किती आरक्षण देण्यासाठी अधिवास धोरण मंजूर केलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक डी. टोटल या ठिकाणी 35% या ठिकाणी रिझर्वेशन कोणाला, तर सरकारी नोकऱ्यांमध्ये महिलांना 35% आरक्षण देण्यासाठी जे काही अधिवास धोरण आहे ते या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहत चला. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या सरकारी विभागाने तरुणांना डिजिटल राजदूत म्हणून सक्षम करण्यासाठी संचार मित्र योजना सुरू केलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दूरसंचार विभाग. बरोबर, तर दूरसंचार विभागाने या ठिकाणी तरुणांना डिजिटल अँबॅसेडर म्हणून सक्षम, कॅपेबल करण्यासाठी संचार मित्र नावाची योजना सुरू केलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. तरुणांना डिजिटल दूत, डिजिटल अँबॅसेडर म्हणून सक्षम करण्यासाठी देशभरामध्ये ही योजना सुरू केली आहे. योजनेचं नाव आहे संचार मित्र योजना. त्याच्यावरूनच लक्षात यायला पाहिजे, दूरसंचार विभागाने ही सुरू केलेली योजना आहे. संचार मित्र लोकांना डिजिटल सुरक्षा, सायबर फसवणूक प्रतिबंध आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड रेडिएशनच्या चिंतांबद्दल शिक्षित करण्यासाठी या ठिकाणी मदत करतील. क्लिअर? तर पर्याय क्रमांक डी दूरसंचार विभाग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या राज्यामध्ये असलेले अर्थुंकल पोलीस स्टेशन हे भारतातील पहिले ISO प्रमाणित स्टेशन म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्यातील अतुंकल किंवा अर्थुंकल नावाचं पोलीस स्टेशन आहे ते या ठिकाणी भारतातील पहिलं ISO प्रमाणित स्टेशन म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. कोणी केलेलं आहे? तर लिहून घ्या, BIS कडून. BIS म्हणजे काय? ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्स कडून ISO 9001:2015 हे सर्टिफिकेट मिळवणारे भारतातील पहिले पोलीस स्टेशन ठरलं आहे, जे की अर्थुंकल पोलीस स्टेशन आहे, जे केरळ राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. केरळ ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर, राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी 6 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत: इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा.
पाहूया पुढचा प्रश्न, 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वर्षा देशपांडे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न का महत्त्वाचा आहे? एकतर या ठिकाणी पुरस्काराबद्दल बोलण्यात आलं आणि या जे काही वर्षा देशपांडे आहेत ते महाराष्ट्र राज्याला बिलॉंग करतात, त्याच्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी 100% परीक्षेमध्ये विचारला जाणार. लिहून घ्या, या कोण आहेत? तर भारतातील महिला हक्क कार्यकर्त्या आणि दलित महिला विकास मंडळाच्या संस्थापक आहेत. महाराष्ट्रातील सातारा येथील या ठिकाणी हे बिलॉंग करतात. यांना या ठिकाणी हा पुरस्कार का देण्यात आला? तर लिंग समानतेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि लिंग निवडक गर्भपात रोखण्यासाठी त्यांच्या आयुष्यभराच्या कार्याबद्दल त्यांना हा सन्मान देण्यात आला आहे. संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार 2025ने त्यांना सन्मानित करण्यात आला आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर अशाच प्रकारचे वेगवेगळे पुरस्कार वेगवेगळ्या व्यक्तींच्या योगदानाबद्दल त्यांच्या क्षेत्रामध्ये देण्यात आलेले आहेत, त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. पहिला साहित्यभूषण पुरस्कार मधु मंगेश कर्णिक यांना, महाराजा हरिसिंह पुरस्कार मनोज सिन्हा यांना, 67वे महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे विजेतेपद या ठिकाणी जिंकलं आहे पृथ्वीराज मोहोळ यांनी, जागतिक शिक्षक पुरस्कार मोहम्मद इम्रान खान मेवाती यांना, विंदा करंदीकर जीवनगौरव 2024 रावसाहेब रंगराव बोराडे यांना, 2024चा क्रॉफर्ड फंड पदक कटनबोट सिद्दीक यांना, 2023चा श्रीमंत शंकरदेव पुरस्कार डॉक्टर सोनल मानसिंग यांना, युवा साहित्य अकादमी पुरस्कार प्रदीप कोकरे यांना आणि 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार वर्षा देशपांडे यांना. पुढचा प्रश्न, नुकत्याच झालेल्या फिफा क्लब विश्वचषक 2025च्या पहिल्या आवृत्तीचे विजेतेपद खालीलपैकी कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए चेल्सा म्हणा किंवा चेल्सी या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. चेल्सीने या ठिकाणी पॅरिस सेंट जर्मेनचा या ठिकाणी पराभव करत हे जे काही फिफा क्लब विश्वचषक 2025ची पहिली आवृत्ती होती त्याचं या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. क्लिअर? प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, तर क्रीडाच्या रिलेटेड जे काही लेटेस्ट या ठिकाणी करंट अफेअर्स आहेत त्याच्यावरती देखील आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, रग्बी प्रीमियर लीग 2025चं विजेतेपद चेन्नई बुल्सने जिंकलं. NC classic 2025 मध्ये सुवर्ण पदक जिंकलं आहे गोल्डन बॉय नीरज चोप्राने. भारताचा 87व्या क्रमांकाचा ग्रँडमास्टर ठरला आहे ए रा हरिकृष्णन. अल्टिमेट टेबल टेनिस 2025चं विजेतेपद यू मुंबाने जिंकलं. पॅरिस डायमंड लीग 2025 मध्ये सुवर्ण पदक जिंकलं नीरज चोप्राने. MPL Maharashtra premier league 2025 मध्ये विजेतेपद ईगल नाशिक टायटन्स यांनी जिंकलं. तर फिफा क्लब विश्वचषक 2025चं विजेतेपद चेल्सी यांनी या ठिकाणी जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू कितव्या आहेत? 15व्या क्रमांकाच्या. यांनी किती लोकांना राज्यसभेवरती नामांकित केलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 4 जणांना या ठिकाणी नामांकित केलेलं आहे. कोणी? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी. कुठे? राज्यसभेवर. मग हे 4 कोण कोण आहेत लिहून घ्या. उज्ज्वल निकम वकील आहेत, सी सदानंदन मास्टर शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत, हर्षवर्धन श्रंगला वरिष्ठ राजनयिक आणि माजी परराष्ट्र सचिव आहेत. आणि चौथे आहेत डॉक्टर मीनाक्षी जैन, हे शिक्षण, राज्यशास्त्र आणि साहित्यातील इतिहासकार आणि शिक्षणिक किंवा शैक्षणिक तज्ज्ञ आहेत, बरोबर. तर या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. तर या 4 जणांना या ठिकाणी राज्यसभेवरती नामांकित करण्यात आलं आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या स्वच्छता सर्वेक्षण 2024 मध्ये कोणते शहर प्रथम क्रमांकावरती आलेलं आहे? पर्याय क्रमांक सी अहमदाबाद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर स्वच्छता सर्वेक्षण 2024 मध्ये अहमदाबाद हे शहर या ठिकाणी प्रथम स्थानी आलेलं आहे, अव्वल स्थानी आलेलं आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. गोल्डन डोम ही जी काय या ठिकाणी प्रणाली आहे, क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली, ही कोणत्या देशाने विकसित केलेली अंतराळ आधारित क्षेपणास्त्र संरक्षण प्रणाली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक B America. United States of America यांच्याद्वारे या ठिकाणी गोल्डन डोम नावाची संरक्षण प्रणाली डेव्हलप करण्यात आलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या, सेन्सर्स आणि इंटरसेप्टर्सने सुसज्ज असलेल्या जागतिक उपग्रहांचा वापर करून बॅलिस्टिक, हायपरसोनिक आणि क्रूज क्षेपणास्त्रांसह विविध धोके शोधून त्यांना नष्ट करणे हा या ठिकाणी गोल्डन डोम क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालीचा मागचा मेन पर्पज आहे, जे डेव्हलप केलं आहे अमेरिकेने. पुढचा प्रश्न, भारतामध्ये बॅटरी पासपोर्ट प्रणाली कोणाच्या नेतृत्वाखाली सुरू होत आहे? तर पर्याय क्रमांक ए नीती आयोग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नीती आयोगाच्या द्वारे या ठिकाणी भारतामध्ये बॅटरी पासपोर्ट प्रणाली या ठिकाणी सिस्टीम सुरू होत आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. ही प्रणाली इलेक्ट्रिक वाहन बॅटरीसाठी एक डिजिटल दस्तऐवजीकरण कार्यक्रम आहे. ही प्रणाली प्रत्येक बॅटरीची निर्मिती ते विल्हेवाट लावणे, तिची उत्पत्ती, कार्यप्रदर्शन, रासायनिक रचना आणि पुनर्वापर प्रक्रिया रेकॉर्ड करेल. या प्रणालीमुळे बॅटरीच्या पुरवठा साखळीमध्ये पारदर्शकता येईल आणि सुरक्षा, निर्यात आणि ग्राहकांचा याच्यावरती या ठिकाणी विश्वास वाढण्यासाठी देखील मदत होईल. कोणाच्या नेतृत्वाखाली मग या ठिकाणी भारतामध्ये बॅटरी पासपोर्ट प्रणाली सुरू होत आहे? तर नीती आयोगाच्या. जाता जाता नीती आयोगाबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. नीती आयोग फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India. स्थापना झाली 1 जानेवारी 2015ला. वर्तमानमधील अध्यक्ष आहेत नरेंद्र मोदी आणि नेहमी या ठिकाणी नीती आयोगाचे अध्यक्ष असतात या ठिकाणी वर्तमानमधील पंतप्रधान. उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी, CEO आहेत BVR Subramaniam आणि पूर्णवेळ सदस्य म्हणून राजीव गौबा यांची नियुक्ती झाली आहे. पुढचा प्रश्न, पॅसिफिक प्रदेश न्यू कॅलेडोनिया आणि कोणत्या देशादरम्यान एक नवीन करार जाहीर करण्यात आलेला आहे? तर फ्रान्स आणि या ठिकाणी कॅलेडोनिया यांच्या दरम्यान या ठिकाणी जे काही करार आहे तो जाहीर करण्यात आला आहे, ज्यामध्ये दक्षिण पॅसिफिक प्रदेशातील प्रदेश एक नवीन राज्य घोषित केला जाणार आहे या कराराच्या अंतर्गत. फ्रान्स अध्यक्ष आहेत इमॅन्युअल मॅक्रॉन, पंतप्रधान आहेत फ्रँकोइस बायरो, राजधानी आहे पॅरिस, चलन वापरलं जातं युरो. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या शहरामध्ये लवकरच AI शेफद्वारे चालणारे जाणारे पहिले रेस्टॉरंट सुरू होणार आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दुबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दुबई या शहरामध्ये लवकरच AI शेफद्वारे चालवले जाणारे पहिले रेस्टॉरंट सुरू होणार आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब यांची गिफ्ट सिटीचे MD आणि CEO म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. MD म्हणजे काय? मॅनेजिंग डायरेक्टर, आणि CEO म्हणजे काय या ठिकाणी? Chief executive officer. तर पर्याय क्रमांक बी संजय कौल असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी गिफ्ट सिटीचे MD आणि CEO म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. एक सेपरेट व्हिडिओ आपण तयार करू 2 ते 3 दिवसामध्ये, ज्याच्यामध्ये जे काही लेटेस्ट 2025मध्ये नवनियुक्त करण्यात आलेले व्यक्ती आहेत किंवा नियुक्त आहेत, अपॉइंटमेंट्स आहेत, त्याच्यावरती सेपरेट या ठिकाणी व्हिडिओ आपण तयार करण्याचा प्रयत्न करू. याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तरी मला अवश्य कमेंट करून सांगत चला. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, जगातील पहिले पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय कोणत्या देशाने सुरू केलेलं आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भारत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्या मागचा उद्देश काय? आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या आधुनिक डिजिटल साधनांचा वापर करून भारताच्या समृद्ध पारंपरिक औषध प्रणालींचे जतन आणि प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, खालीलपैकी कोणाची रेल्वे संरक्षण दलाच्या पहिल्या महिला महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? विशाखा कुमारी, सोनाली मिश्रा, रेखा गुप्ता की विजया किशोरी? तर ज्या आपण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, CA दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि SBI स्थापना दिवस. 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे 2025 मध्ये 5 जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस.
20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर? आपली 6 महिन्याची PDF launch झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला काहीच करायचं नाही. हा माझा मोबाईल नंबर आहे 96 730 58 600. या मोबाईल नंबरला तुम्हाला हाय म्हणून मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. या PDFची किंमत 99 रुपये आहे. पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला, किंवा आत्ता तुमच्या मोबाईलमधून फोनपे, गुगल पे ओपन करा, हा QR code scan करा, 99 रुपयाचं पेमेंट करा आणि या माझ्या व्हॉट्सअप नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला एक 15 ते 20 मिनिटांमध्ये PDF provide केली जाईल.